सोलापूर जिल्ह्यात भाजपच्या मिशन लोटसमुळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला हादरा बसला आहे. पक्षातील 3 माजी आमदार भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याच्या जोरदार चर्चा सुरू आहेत. या पार्श्वभूमीवर पक्षाला लागलेला हा संभाव्य सुरुंग रोखण्यासाठी आणि जिल्ह्यातील राजकीय परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे संपर्कमंत्री तथा राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे उद्या मंगळवार रोजी सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जात असला तरी आता भाजपचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी ऑपरेशन लोटस सुरू केल्याने राष्ट्रवादीला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादीचे माजी आमदार राजन पाटील, माढ्याचे माजी आमदार बबनराव शिंदे आणि मोहोळचे माजी आमदार यशवंत माने हे भाजपच्या गळाला लागल्याची चर्चा आहे. तसंच काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने आणि शिवसेना ठाकरे गटाकडून विधानसभा लढवलेले दीपक साळुंखे पाटील यांची नावेही जोडली जात आहेत. या सर्व नेत्यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या पुढाकाराने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची त्यांच्या वर्षा निवासस्थानी भेट घेतल्यामुळे पक्षप्रवेश निश्चित मानला जात आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना प्रमुख नेत्यांच्या संभाव्य पक्षांतरामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. याच पार्श्वभूमीवर संपर्कमंत्री दत्तात्रय भरणे यांचा सोलापूर दौरा अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. उद्या भरणे हे जिल्ह्यातील सध्याच्या राजकीय परिस्थितीचा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तयारीचा आढावा घेणार आहेत.